Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. अगदी खुसखुशीत आणि खमंग पाच सहा दिवस टिकणाऱ्या अशा करंज्या बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बघितली ना किती खुसखुशीत अशी करंजी झालेली आहे.
लागणारी सामग्री: एक ओला नारळ खोवून घेतलेला आहे. मापाने म्हणाल तर दोन वाट्या झालेला आहे. दोन वाट्यांसाठी एक वाटी गूळ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा आणि चवीनुसार थोडंसं गोडाचा कुठलाही पदार्थ असला की अगदी चिमूटभर मीठ हे लागतंच. आता सुरुवातीला आपण हे गव्हाचं पीठ आणि रवा ह्याचं आपण एक पीठ मळून घेणार आहोत.
आणि ते मीठ पण. <laughs>
मीठ, पीठ आणि रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. त्यासाठी आहे ना असं हे एक चमचा, ह्या चमच्याने एक चमचा तूप गरम करून घेतलेलं आहे. ते तूप आता आपण ह्याच्यावर टाकून घ्यायचं. गरम आहे, सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्या. हाताला चटका लागू शकतो. नंतर असं व्यवस्थित पूर्ण पिठाला मोहन आपलं चोळून घ्यायचं. जेवढं चांगलं चोळाल ना तेवढी आपली करंजी खुसखुशीत अशी होते. हे बघा, अशी मूठ बांधल्या गेली पाहिजे.
फोडली तर फुटली गेली पाहिजे. <laughs>
आता कमीत कमी पाणी वापरून ह्याचं घट्ट असं आपण पीठ मळून घ्यायचे. पाणी जेवढं कमी वापरता येईल तेवढं कमी वापरायचं, कारण रवा पाणी शोषून घेतो ना. पीठ आपल्याला साधारण घट्टच भिजवायचं आहे. मी दाखवते तुम्हाला.
हे बघा, असं व्यवस्थित मळून मळून घ्यायचं. आता हे पीठ आपण असं झाकून ठेवणार आहोत.
मम्मी किती मिनिटं?
आपण सारण बनवतोय तोपर्यंत हे झाकून ठेवायचं.
ओके.
आता आपण सारण करून घेणार आहोत. सारणासाठी आहे ना हा खोवलेला नारळ आहे, दोन वाट्या नारळ आहे आणि गूळ.
एक वाटी गूळ. <laughs>
आता आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं.
मम्मी साजूक तूप कशासाठी टाकलं ग?
आपण जो खोवलेला नारळ आहे ना, हे खोबरं हे खाली चिटकू नये म्हणून साजूक तूप अगोदर टाकून घ्यायचं आणि पूर्ण सगळीकडे असं फिरवून घ्यायचं.
हा, याचं काय? पसरायचं आणि नंतर मग हा ओला नारळ टाकायचा.
हां हां
तुम्ही बघू शकता,
गॅस अगदी मंद ठेवायचा आणि त्यावरच पूर्ण हे खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा चव तुमच्याकडे ह्याला काय बोलतात?
खोबऱ्याचा किस म्हणतात की चव म्हणतात, नक्की सांगा कमेंट्समध्ये.
असं ह्याला दोन मिनिटं परतून घ्यायचं व्यवस्थित. असं खोबरं व्यवस्थित परतून झालं बघ, असं तूप तू मगाशी विचारलं ना तूप कशाला टाकायचं, हे असं खाली चिटकत नाही, कारण नारळ आपला ओलसर असतो ना, त्याचा ओलावा सुकून जावा त्यासाठी आपण साजूक तूप टाकतो.
हा, आता माझ्या मैत्रिणींना पण माहिती पडलं.
हम्म आता हा आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे.
आता काय टाकायचं?
दोन वाटी खोबऱ्याचा किस असला की त्याला एक वाटी गूळ.
हा माप परफेक्ट असतो.
आता ह्याला आपण व्यवस्थित परतून परतून घ्यायचं. गूळ पूर्ण वितळेपर्यंत आपण ह्याला हलवतच राहायचं. हे बघा, अशा प्रकारे आपलं सारण व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, अजिबात त्याच्यात असा पाण्याचा अंश कुठेही बाकी नाहीये. आता आपण हे सारण सारण एका भांड्यात काढून घेऊया.
काढून घेऊया.
आता आपण उघडून बघूया. हे बघा, पीठ एवढं मऊसूत पाहिजे. एक वेळा त्याला आपण पुन्हा असं मळून मळून घेऊया, व्यवस्थित असं मळून घ्यायचं.
जेवढं चांगलं आपण मळू ना तेवढ्या आपल्या करंज्या खुसखुशीत अशा होतात, चवीला एक नंबर लागतात.
तुम्ही करंज्या रव्यापासून बनवता की मैद्यापासून बनवता, कमेंट्स करा.
हे बघा, आता आहे ना आपण पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे आहे ना असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, असे छोटे छोटे स
मी करून झाल्यावर भेटते.
असे गोळे करून घेतलेले आहेत. बाकीचे गोळे असे आपण झाकून ठेवायचे आणि आता आपण ह्याची लाटी करायला घेऊया. जेवढी पातळ होईल ना तेवढी पातळ करायची.
आणि गोल पण
ह्याला तूप किंवा पीठ लावायची अजिबात गरज लागत नाही. अशा आपण लाट्या करून घ्यायच्या. सुरुवातीला दोन लाट्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा किती अशी पातळ आहे, है ना, एकदम पातळ, आतली बोटं सुद्धा दिसतील एवढी पातळ अशी करायची.
मस्तच झाली बघा.
अशा प्रकारे आपण दोन करून घेतलेले आहेत. आता मी करंज्या आहेत ना साच्यामध्ये करणार आहे. हे असं टाकून घ्यायची आपण केलेली आणि भर भरपूर असं सारण टाकून घ्यायचं.
सारण पण टाकायचं ह्याच्यात आणि नंतर मग हे असं क्लोज करायचं, म्हणजे आपल्याला उरलेलं ते बाहेर निघतं. हे बघा, हे असं हे असं उरलेलं बाहेर निघतं.
हे बघा अशा प्रकारे आपण करंज्या करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपण करून घेतलेल्या आहेत. आता मी हे ना गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यात छोटीशी गोळी टाकून बघूया. तेल अगदी मध्यम गरम असं पाहिजे. हे बघा एवढं गरम तेल पाहिजे, कारण खुसखुशीत आपल्याला करंजी हवी असते ना की तेवढंच कढईत मावतील एवढ्याच टाकायच्या. सुरुवातीला अजिबात त्याला हलवायचं नाही.
तुम्हाला जास्त काय आवडतं? मोदक आवडतात की ओल्या करंज्या आवडतात? सांगा सांगा, कमेंट्स करा.
हे आता आपण मंद गॅसवरच तळून घ्यायचं. थोडंसं करंजी सेट झाली की मग तिला आपण अशी उलट करून घ्यायची.
उलट पालट. हे
हे बघा, कारण आपल्या चमच्याला कडक थोडीशी जाणवते.
त्याला चांगली अशी तळून घेऊया आपण. बदामी रंग येईपर्यंत चांगली अशी तळून घ्यायची, पण गॅस अगदी मध्यमच ठेवायचा तरच खुसखुशीत होते. हे बघा, तुम्ही बघू शकता कसे बदामी रंगावर मस्त अशी आपली करंजी झालेली आहे. म्हणून मंद गॅसवरच आपली करंजी तळायची तर ती अगदी खुसखुशीत अशी करंजी होते. अधूनमधून आलटीपलटी करत राहायचं. तळायला वेळ लागतो, थोडासा पेशन्स ठेवायचे तरच ती खुसखुशीत अशी करंजी होते. बघा कशी बदामी रंगावर मस्त झालेली आहे, खुसखुशीत अशी होणार. आता आपण यांना काढून घेऊया. तेल पूर्ण निथळून घ्यायचं आणि मग काढायची. आणि आता अशाच प्रकारे या बाकीच्या पण मी तळून घेते.
अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या करून झालेल्या आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.